नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मराठी चित्रपटसृष्टीमधील असे मराठी कलाकार जे आपल्यातून गेलेत, पण ते त्यांच्या अभिनयाने आज पण आपल्या मनात राहतील.
जांभूळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती.
फक्त मराठीच नाही तर अख्ख्या भारतीय चित्रपटसृष्टीला एक वेगळी ओळख देणारी अभिनेत्री म्हणजे स्मिता पाटील. तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी मुंबई. बाळंतपणाच्या गुंतागुंतीमुळे प्युपरल सेप्सिस चिल्ड बर्थ कॉम्प्लिकेशन्समुळे त्यांचे निधन झाले.
अशी कशी ओढ बाई, असं कसं वेड, विचारू कुणाला?
मनाला मनाला ग मनाला मनाला.
रंजना देशमुख. सौंदर्य आणि अभिनयाचा मिलाप असलेली अभिनेत्री म्हणजे रंजना देशमुख. एकोणीसशे सत्त्याऐंशी मधील एका अपघाताने त्यांच्या दोन्ही पायांना कायमचं अपंगत्व आलं, पण तरीही त्यांनी हसून जीवनाला समोर जाण्याचा प्रयत्न केला. शेवटी तीन मार्च दोन हजार रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला, पण आजही त्यांच्या अभिनयाच्या आठवणी कायम आहेत.
वळगम भवती थोबाडम हातम पायम गळे गळे रोगम अंगम घुसती थेमम थेमम गळे गळे.
काय?
कळलं काय?
काय?
कळलं?
दादा कोंडके, खरे नाव कृष्णा कोंडके, हे मराठी चित्रपटसृष्टीतील अत्यंत लोकप्रिय विनोदी अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक आणि गीतकार होते. मुंबई दादरमधील रामानिवास घरातील शयनकक्ष पहाटे सुमारे साडेतीन वाजता त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तात्काळ शुश्रूषा नर्सिंग होममध्ये हलवले गेले, पण तेथे देखील ते मृत घोषित झाले.
Hello, Andhra Kramik from Moskva.
Nilu Phule, खरे नाव निळकंठ कृष्णाजी फुले, मराठी चित्रपटसृष्टीमधील लोकप्रिय कलाकार. त्यांचा मृत्यू अन्ननलिकेच्या कर्करोगामुळे झाला.
असं काय करताय हो तुम्ही? रात्री जागून टकलू हैवानाला पकडलं ना, बढती मिळेल तुम्हाला. एक शून्य शून्यच्या ऐवजी दोन शून्य शून्य मिळतील. आहात कुठे सासरे बुवा? लक्ष.
लक्ष्मीकांत बेर्डे, मराठी सिनेमाचे कॉमेडी स्टार. सोळा डिसेंबर दोन हजार चार रोजी मूत्रपिंडाच्या आजारामुळे त्यांचे निधन झाले. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचं मत कमेंटमध्ये सांगा आणि नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.